जसा त्या गोष्टीतल्या राक्षसातल्या पक्षात अडकलेला असतो तसा तुझा जीव.
चंद्र तोडून मी कहा मनाचा पाळ बांधून घे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण आकाशी चंद्र चांदण्या या गाण्यावरती बनवला आहे आणि या गाण्याचे एक डायलॉग आहे सुरुवातीला, तर त्याच्यावरती व्हिडिओ केला आहे. हे गाणं खूप Trending चालू आहे इंस्टाग्रामला आणि हा व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी आणि त्यासोबत कपल्ससाठी एकदम छान हा व्हिडिओ आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला सर्वांनी लाईक करायचे, शेअर करायचे, कमेंट्स करायचे, नवीन असेल तर सबस्क्राईब करायचे, ठीक आहे. आणि व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल यूज केलेले तर हे सर्व नेहमीप्रमाणे आपल्या जी फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती जी फाईल कुठे असते तर जी फाईल आपल्या वेबसाईटवरती दिलेली असते, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि आजचा व्हिडिओ आपल्या अलाइट मोशनवरती आहे म्हणून मी तुम्हाला एक बीटमार्कची एक लिंक दिलेली आहे वेबसाईटवरती, तिथून तुम्ही ती बीटमार्क लिंक इनपुट करून घ्यायची. अलाइट मोशनमध्ये जर लिंक इनपुट होत नसेल तर मी तुम्हाला एक पुढे प्रोसेस सांगितली, तशा प्रकारे ते प्रोसेस करायचे तर बीटमार्क प्रोजेक्ट येऊ लागेल, ठीक आहे. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. तर चला आता मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता अशा प्रकारे आपलं जे काही alight motion ॲप याला ओपन करायचे, प्रोजेक्टमध्ये यायचे आणि तुम्ही जे काही आता आपली बीटमार्क लिंक इम्पोर्ट केला असेल तर तिचा हा प्रोजेक्ट बनलेला असेल. आणि जर समजा बीटमार्क लिंक इनपुट होत नसेल, काही प्रॉब्लेम येत असेल तर मी तुम्हाला एक्स एम एल फाईल दिलेली आहे जी फाईलमध्ये, तर ती इनपुट करून घ्यायची. ती कशा प्रकारे इनपुट करायची हे पण मी तुम्हाला लगेच सांगून देतो. आता सिम्पली ते टेम्पलेटच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि या मोठ्या अपलोड नावावरती क्लिक करायचे आणि जी फाईलच्या फोल्डरला इथून सिलेक्ट करायचे आणि इथं बघू शकता एक्स एम एल फाईल भेटून जाईल. इथून simple X M L file select करायचे आणि नेक्स्टवरती क्लिक करून इथून तुम्ही कंटिन्यू टू टेम्पलेट नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर अशा पद्धतीने आपली जी काही एक्स एम एल असेल तर ती इनपुट होऊन जाईल, ठीक आहे. आणि जर आयडिओ वगैरे येत नसेल तर मी तुम्हाला आयडिओ पण मी तुम्हाला जी फाईलमध्ये देऊन देईल, ठीक आहे. आता एवढं तुम्ही करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आता बाकी सर्व जे काही मटेरियल आहे तरी मी तुम्हाला इथं रेडी करून दिलेले, पण तुम्ही काय करायचे आता काही जे काही फॉन्ट असतील मित्रांनो, फॉन्ट आणि जे काही इमोजी असतील तर ते दिसणार नाही, कारण की ते तुमच्याकडे फॉन्ट नाही, तर तुम्ही फॉन्ट पण इथं ॲड करून घ्यायचे. आता फॉन्ट कशा प्रकारे ॲड करायचे पण मी तुम्हाला लगेच सांगून देतो, ते तशा प्रकारे तुम्ही फॉन्ट वगैरे ॲड करून घ्या, ठीक आहे. आता सिम्पल इथं बघू शकता लॅरिक वनचा ग्रुप आहे, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि एडिट ग्रुपमध्ये यायचे आणि आधी काय करायचे कोणत्याही लेअरवरती क्लिक करायचे अशा प्रकारे एडिट एडिट टेक्स्टमध्ये यायचे या ऑप्शनवरती क्लिक करायचे, व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करायचे, या तीन लाईनींवरती क्लिक करायचे आणि इनपुट फॉन्टवरती क्लिक करायचे. आणि इथं बघू शकता जीपलच्या फोल्डरमध्ये तुम्हाला दोन फॉन्ट भेटून जातील. अशा प्रकारे तुम्ही सिलेक्ट करायचे आणि इथं जे काही सिलेक्ट नाव आहे तर याच्यावरती क्लिक करून हे फॉन्ट ॲड करून घ्यायचे. तर अशा प्रकारे सिलेक्ट नावावरती क्लिक करून तुम्ही हा हे दोघं फॉन्ट इथं ॲड करून घ्या, ठीक आहे. आणि फॉन्ट ॲड झाल्यानंतर हे जे काही इनपुटचे बाकीचे ऑप्शन असतील तर ते इथून ऑफ करून टाकायचे आणि फक्त इनपुट ऑप्शन इथून टिक करायचे आणि खाली यायचे. आणि जर तुम्ही कमी फॉन्ट ॲड केले असतील तर इथं तुम्हाला एक दोनच फॉन्ट दिसतील. तर इथं तुम्हाला ते फॉन्ट दिसेल, बघू शकता. जसे की आता मी तुम्हाला दोन फॉन्ट दिलेले, I सोळा सोळा पॉईंट चारवाला इमोजीचा आणि दुसरा अशा प्रकारे एक मराठी लॅरिकचा फॉन्ट दिलेला, ठीक आहे. जे जे तुम्हाला फॉन्ट दिसत नसेल तर ते ते तुम्ही ॲड करायचे. जसं की आता या लॅरिकवरती जर तुम्हाला फॉन्ट दिसत नसेल तर सिम्पली या लॅरिकच्या लेअरवरती क्लिक करायचे, एडिट टेक्स्टमध्ये यायचे, या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही व्ह्यू व्ह्यू फॉलोवरती क्लिक करून व्ह्यू फॉन्टवरती क्लिक करून आणि इथून तुम्ही काय करायचे आपला तो फॉन्टला सिलेक्ट करायचा, जो मी तुम्हाला फॉन्ट दिलेले आहे जिपेलमध्ये तर तो सिलेक्ट करायचा. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही लॅरिकला फॉन्ट ॲड करून घ्यायचे आणि जे काही इमोजी असतील तर त्यांना पण तुम्ही फॉन्ट ॲड करून घ्यायचे, ठीक आहे. तर मी तुम्हाला फॉन्ट ॲड करून दाखवला असता सर्व सर्व लॅरिकला, पण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी इतकं काही करून दाखवू शकत नाही. मी तुम्हाला सांगून दिलं तशा प्रकारे तुम्ही करायचे, ठीक आहे. आता एवढं केल्यानंतर इथं बघू शकता फोटो ग्रुप एक, तर याच्यावरती क्लिक करायचे, एडिट एडिट ग्रुपमध्ये यायचे आणि इथं अशा प्रकारे सुरुवातीला यायचे प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणताही फोटो घ्यायचे. आता जसं की इथून आता मी कोणताही फोटो घेऊन घेतो, तर जसं की इथून मी हा फोटो घेतलेला अशा प्रकारे फोटो घ्यायचा, शेवटी यायचे फोटोला इथपर्यंत ओढून घ्यायचे, नंतर फोटोच्या उजव्या साईडला जे काही खाली जागा असेल तर इथे क्लिक करून ठेवायचे, फोटोला खाली घ्यायचे आणि फोटोला तुम्ही तुमच्या इच्छेनुसार मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये घेऊन इथं ॲडजस्ट करून घ्यायचे आणि तीन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून थोडंसं झूम आउट वगैरे पण तुमच्या इच्छेनुसार तुम्ही बराबर इथं करून घ्यायचे, ठीक आहे. जसे की इथं आता मी या फोटोला इथे ॲड करून दिलेले. त्यानंतर आता बॅक बटनवरती क्लिक करून या ग्रुपमधून बाहेर यायचे आणि त्यानंतर पूर्णपणे अजून सुरुवातीला सुरुवातीला यायचे, या प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि पुन्हा इथून तोच फोटो इथून घ्यायचे. त्यानंतर अजून अशा प्रकारे पुढे यायचे. तर अशा प्रकारे आता आपला दहा पॉईंट पंधरा सेकंदावरती जो बीट असेल, बीट मार्क लावलेला, तर इथे यायचे आणि या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला इथेपर्यंत ओढायचे, तीन डॉटवरती क्लिक करून पाच नंबरचं नावावरती क्लिक करून फोटोला झूम करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, आता या फोटोच्या उजव्या साईडला जे काही खाली जागा असेल तर इथे क्लिक करून या फोटोच्या लेअरला पूर्णपणे खाली घेऊन घ्या, ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर एवढे केल्यानंतर आपला जो काही फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि जे काही ऑपॅसिटीची रेस आहे तर इथून अशा प्रकारे वीसपर्यंत कमी करून घ्या, ठीक आहे. नंतर पुन्हा बॅक बटनवरती क्लिक करा, नंतर इफेक्टच्या ऑप्शनमध्ये या, ॲड इफेक्ट्समध्ये या तुम्ही अशा प्रकारे, ठीक आहे. आणि इथून तुम्ही कलर अँड लाईट्समध्ये यायचे, ठीक आहे. आणि अशा प्रकारे खाली यायचे आणि खाली तुम्ही इथून सॅच्युरेशन अँड व्हायब्रेशन नावाचे एक हा एक इफेक्ट शोधायचे, इथून इफेक्ट्स घ्यायचे, स्टँडर्ड सेटिंग्सवरती क्लिक करायचे आणि जी काही पहिली रेस आहे सॅच्युरेशनचे तर याला पूर्णपणे अशा प्रकारे तुम्ही कमी करून घ्यायचे, ठीक आहे. एवढं फक्त तुम्ही करायचे. त्यानंतर अजून अशा प्रकारे पुढे यायचे, ठीक आहे. आता आता आपला दहा पॉईंट पंधरा सेकंदावरती जो काही बीट आहे तर या बीट मार्कवरती यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे नंतर आता काय करायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घेत चालायचे. जसं की इथून हा फोटो घेतलेला अशा प्रकारे फोटो घ्यायचे, वरती तीन डॉट दिलेले यांच्यावरती क्लिक करून पाच नंबरचं नावावरती क्लिक करून पी तुमचा फोटो जर छोटा असेल तर अशा प्रकारे झूम करून घ्या आणि आपल्या पुढच्या बीटमार्कवरती येऊन फोटोला इथपर्यंत ओढून घ्या. मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनमध्ये येऊन तीन नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून थोडंसं तुम्ही अजून फोटोला झूम वगैरे करू शकता. एक नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून तुमच्या इच्छेनुसार फोटोला इथं ॲडजस्ट करून घ्या, ठीक आहे. नंतर फोटोच्या आजूबाजूला जी काही खाली जागा असेल तर इथं क्लिक करून या फोटोला हा जो काही लॅरिकचा ग्रुप आहे आणि खाली शॅडोची पी एन जी तर याच्या खाली घेऊन घ्यायची, ठीक आहे. अशा प्रकारे मित्रांनो प्रत्येक तुम्ही फोटो घ्यायचे, अशा प्रकारे बीटमार्कप्रमाणे फोटो घ्यायचे आणि पुढच्या बीटमार्कवरती येऊन फोटोला इथपर्यंत ओढायचे आणि फोटोला अशा प्रकारे ग्रुप आणि या शॅडो पी एन जीच्या खाली घेऊन घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही पटापट हे जे काही सर्व आपले फोटो आहे तर तुम्ही ते लावून घ्या, ठीक आहे. तर मी पटापट आता हे सर्व फोटो बीटमार्कप्रमाणे लावून घेतो. जर मित्रांनो तुम्ही अजूनही आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून टाका, नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, ठीक आहे. तर बघू शकता आता जे काही आता टोटल चार फोटो होते पुढे, तर हे चारही फोटो बराबर इथं मी लावून घेतलेले, ठीक आहे. त्यानंतर एवढे केल्यानंतर अजून काय करायचं, अजून अशा प्रकारे आपला दहा पॉईंट पंधरा सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे आणि त्यानंतर पुन्हा प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि आपल्या जीपीएलच्या फोल्डरला सिलेक्ट करायचे आणि जीपीएलच्या फोल्डरमध्ये अशा प्रकारे एक ओव्हरले व्हिडिओ भेटून जाईल. तर सिम्पली हा व्हिडिओ घ्यायचे, नंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीच्या ऑप्शनमध्ये यायचे, लाईटवरती क्लिक करायचे आणि स्क्रीनच्या ऑप्शनमध्ये एकदा क्लिक करून द्यायचे, ठीक आहे. त्यानंतर इथं जे काही चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि कॉपी लेअरवरती क्लिक करून हा जो काही व्हिडिओ असेल आता घेतलेला तर याला कॉपी करून घ्या. त्यानंतर आता आपले पुढचे बीटमार्कवरती येत जायचे. अशा प्रकारे बीटमार्कवरती आल्यानंतर या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे पुन्हा आणि पेस्ट लेअर करायचे. अशा प्रकारे जे काही आपले बीटमार्क आहे तर या बीटमार्कनुसार तुम्ही अशा प्रकारे हे लेअर इथं पेस्ट करून द्या, ठीक आहे. आपले जे काही टोटल इथं चार बीटमार्क आहे तर हे चारही बीटमार्कला तुम्ही हा व्हिडिओ इथं पेस्ट करून द्या, ठीक आहे. त्यानंतर बघू शकता आता आम्ही व्हिडिओ इफेक्ट पण इथं मी पेस्ट करून दिलेले. त्यानंतर आता आपले पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले बघू शकता. आता व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे आणि इथं तुम्हाला जे काही व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिसत असेल तर याच्यावरती क्लिक करायचे. क्वालिटीची रेसला पूर्णपणे फुल वाढून घ्यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि एक्सपोर्ट नावावर क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.